परतोनी पाहसी न बोलसी आम्हासी, तुझिया रूपासी नाव नाही. सांगता नवल पाहता वरळ, माया मृगजळ देखिले. ज्ञानदेव म्हणे उपराटिये दृष्टी, परतोनिया भेटी देई क्षेम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आपण ज्ञानेश्वरी अध्याय सहा आत्मसंयम योग ओवी क्रमांक चारशे अठ्ठावन्नचं चिंतन करणार आहोत. तेथ सदैवा आणि पायाळू, वरी दिव्यांजन होय डोळा, मग देखे जैशी अवलीळा पाताळ धने. या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. अर्थात ही ओवी श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा आत्मसंयम योग श्लोक चौवेचाळीस, पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशोऽपि सहा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. अर्थात आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारावर तो आपोआप आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो, भगवंत सांगतायत. आणि म्हणून पुढचा जन्म त्याला पुन्हा योगाभ्यास कर किंवा आत्मज्ञानाची प्राप्ती करून घे असा सांगणारा गुरुसुद्धा त्याला गरजेचं वाटत नाही किंवा आवश्यकता पडत नाही. आणि प्राप्त झाले तरी गुरुकृपा त्याला त्याच्या त्या शिदोरीच्या जोरावर, त्या आत्मज्ञानाच्या जोरावर गुरुकृपा सहजपणे त्याच्या भागाला येतं. गुरुलाच वाटतं यानं माझा शिष्य व्हावा. आणि असा जिज्ञासू योग सदैव शास्त्राच्या कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो, त्याच्याच अधीन असतो, विषयच त्याचा नारायण होऊन जातो महाराज. भगवंत नामाशिवाय, भगवंताच्या जपातपाशिवाय अशा योग्याला दुसरा विषय शिल्लक राहत नाही. अर्थात हे काही होऊ घातलेल्या किंवा प्राप्त झालेल्या जन्माचंच पुण्य असतं असं नाही महाराज. कारण भगवंत सांगतो की सूचनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो अभिजायते अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम. ही भगवंताचीच रचना असते, भगवंतानेच त्याच्याप्रती केलेली ही कृपादृष्टी असे असते. काल आपण चिंतन केलं की चैतन्य महाप्रभूचे एक शिष्य हरिदास ठाकूर जातीनं जरी यवन असले, मुसलमान असले तरी दिवसा गणिक एका दिवसात तीन लक्ष हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे तीन लाख वेळेस जप करणं साधी गोष्ट नाही महाराज. चित्ताची इतकी एकाग्रता आणि देह देहाची त्या दृष्टीनं असलेली परिपूर्तता, देहामध्ये प्राप्त झालेलं ते बळ भगवंतच देत असतात. भगवंतांनी सांगितलेलं आहे की सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. जन्म कोणत्या जातीत झाला हे महत्त्वाचं नाही, परंतु एखाद्या सामान्य घरामध्ये जरी तो जन्माला आला तरी त्याला त्या प्रतीचं भाग्य भगवंत प्राप्त करून देतात. आणि याला उदाहरणच आहे चैतन्य महाप्रभूचे शिष्य हरिदास ठाकूर, नंतर नामकरण झालं त्यांचं. नामाचार्य पदावर त्यांनी त्याला आरूढ केलं चैतन्य महाप्रभूंनी. त्याचं नावच नामाचार्य नावानं ते ओळखले जाऊ लागले हरिदास ठाकूर. इतकं भाग्य अशा योगभ्रष्टाला प्राप्त होत असतं महाराज. आपुना सारखी करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. हे फक्त गुरुच करू शकतो, फक्त संतच करू शकतात महाराज. संताच्या ठिकाणी, गुरुच्या ठिकाणी ईर्ष्या कधीच नसते, मत्सर कधीच नसतो. आपल्या शिष्यांना आपल्यापेक्षाही प्रगत व्हावं अशी धारणा त्या गुरुची असते. अहो गुरु म्हणजे कोण? प्रत्यक्ष भगवंतच असतात ना महाराज. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. आणि भगवंत अशा योग्याला पुढच्या जन्मामध्ये हे सर्व प्रकारचे भाग्य सहजपणे प्राप्त करून देत असतो महाराज. मनुष्य शुद्ध होत नाही तोपर्यंत तो कृष्ण भावनेच्या तत्वाचा स्वीकारच करू शकत नाही. त्यानं या तत्वाचा स्वीकार केला याचाच अर्थ तो सुचिरभूत झाला, शुद्ध झाला. आणि तो शुद्ध व्हावा याकरताच भगवंत ही सगळी व्यवस्था करत असतात. अशा मंत्राशी संलग्न होऊन तो शिष्य आपोआप, तो योगी आपोआप प्रगत होत असतो महाराज. तेथ सदैव पायाळा. माऊली आजचं चिंतन चारशे अठ्ठावन्न क्रमांकाच्या ओवीत तेच मांडत आहेत. या श्लोकावर भाष्य करताना माऊली म्हणतात की तेथ सदैवा, सदैवा म्हणजे दैववान, तेथ सदैवा आणि पायाळा, वरी दिव्यांजन होय डोळा. आधीच पायाळू आणि त्याला पुन्हा दिव्यांजन प्राप्त होतं. अशा चैतन्य महाप्रभूसारखं गुरु किंवा नारदासारखा प्रल्हाद मिळाला, असा गुरु सहजपणे प्राप्त होतो. मग देखे जैशी अवलीळा पाताळ धनी. अर्थात त्या समयी आधीच दैववान, कारण हा योगी आधीच यततेच ततो भूया संसिद्धौ कुरुनंदन, त्याला जन्मच पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशो अपि सहा, पूर्वाभ्यास त्याला सहजपणे त्या लीळा प्राप्त होतात. आणि जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. आधीच पायाळू आहे आणि वर डोळ्यात पुन्हा दिव्यांजन घातलेलं आहे. मग तो पुरुष भूमीतलं धन जसं सहज दृष्टीनं पाहतो तसा योग भ्रष्ट झालेला हा योगी अध्यात्माच्या मार्गानं भगवंताच्या प्रती त्याचं ध्यान, त्याची एकाग्रता सहज साध्य होते. आणि त्या एकाग्रतेतून जसं त्या पायाळूला जमिनीतलं धन दिसतं तशा त्या एकाग्रता एकाग्रता प्राप्त झालेल्या योग्याला संपूर्ण सृष्टीच भगवंतमय होऊन जातं, ईश्वरमय होऊन जातं. कणकण में है भगवान अशी प्रचिती त्याला येते. कारण माऊलीच वर्णन करतात की हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो भक्ता माझी रावो ज्ञानी तोची. ते ज्ञान त्याला उपजत प्राप्त होतं आणि त्या प्राप्त उपजत प्राप्त झालेल्या ज्ञानाच्या आधारानं त्या बळावर तेथ सदैव आणि पायाळा वरी दिव्यांजन होय डोळा मग देखे जैशी अवलीळा पाताळ धने. अगदी त्या पायाळू माणसाप्रमाणे त्याला भगवतधाम सहजपणे स्पष्ट असं दिसतं. कणाकणामध्ये भगवंत आहे याची अनुभूती त्याला येते. आणि याच देही याच डोळा मोक्ष प्राप्तीचा सोहळा तो सहजपणे पाहतो महाराज. तेथ सदैवा आणि पायाळा वरी दिव्यांजन होय डोळा मग देखे जैशी अवलीळा पाताळधने. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.